त्र्यंबक नगरी समस्यांची वारी, भाविकांनी व नागरिकांनी वाचला समस्यांचा पाढा. त्र्यंबक नगरपालिकेचा कारभार सर्वत्र चर्चेचा विषय ठरत आहे. येथील पार्किंगचा ठेका असो, चपलांचा ठेका असो, जेवणावरचा ठेका असो किंवा त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टींचा विषय असो, त्र्यंबक नगर परिषदेचे मुख्य अधिकारी, त्र्यंबकेश्वर देवस्थानचे ट्रस्ट एकमेकांच्या नातेवाईकांना ठेके वाटण्यात व्यस्त, तर येथील स्थानिक आमदार आपल्या कार्यकर्त्यांना व ठेकेदारांना जिल्हा परिषद, बांधकाम विभाग, नगरपालिका, महानगरपालिका आदी विभागाकडून ठेके मिळवून देण्यामध्ये व 40 ते 45% टक्केवारीचा गणितात गुंतलेले असल्याचे नागरिकांच्या तक्रारी. तर इथे स्थानिक बस स्थानकाचे विषय असेल किंवा साफसफाईच्या ड्रेनेज रस्ते अतिक्रमणाचा विषय असेल, तसेच आता श्रावण सुरू झाला आहे, या बाबतीतही नियोजन नाही. तर मुख्याधिकारी मॅडम ट्रेनिंगच्या नावाने हवाई सफर करत असल्याचे समजते. गोवावारी याचीही शासनाने जिल्हाधिकाऱ्यांनी चौकशी करावी अशी मागणी विभागीय आयुक्त प्रवीण गेडाम सर यांच्याकडे त्र्यंबकचे काही नागरिकांनी व भाविकांनी केली आहे. आता येऊ घातलेल्या संयुक्त कुंभमेळ्यासाठी असे उदासीन प्रतिनिधी, आमदार, खासदार व मुख्य कार्यकारी अधिकारी, तहसीलदार यांची चौकशी करून तात्काळ त्यांना इथून हकालपट्टी करावी, त्यांच्या बदल्या कराव्यात अशी मागणीही त्यांनी केली आहे. लोकसभेच्या निवडणुकीत लोकप्रतिनिधींना त्यांची जागा दाखवण्यात आली आहे, तरी ते जागे होणार नसतील किंवा याची दखल घेणार नसतील तर येऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीत सुद्धा सर्व राजकीय पक्षांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय नागरिक शांत बसणार नाहीत. नागरिक अधिकाऱ्यांना कारवाई झाली नाही तर रस्त्यावर उतरून त्यांचा निषेध व त्यांची बदलीची कारवाईची मागणी सर्वच प्रकारे केली जाणार असल्याचंही भाविकांकडून व नागरिकांकडून सांगण्यात आले. तरी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच राष्ट्रवादीचे अजितदादा पवार गटाचे हिरामन खोसकर यांचे लाडके अजितदादा यांनी आपल्या लोकप्रतिनिधींना तिकीट वाटपाच्या संदर्भात कळवण सुरगाणा येथे जे आवाहन केलं त्याप्रमाणे कामकाज करण्याच्या सूचना द्याव्यात. आता तरी ठेकेदारी बंद करावी व आपण लोकप्रतिनिधी आहात, आपण शासकीय अधिकारी आहात याची जाणीव यांना करून देण्यात यावी अशी मागणी करीत आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र. शुक्रवारी 2 ऑगस्ट 2024 रोजी महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास व पंचायत राजचे प्रधान सचिव एकनाथ डवले व जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी प्रभारी अर्जुन गुंडे आदी पदाधिकाऱ्यांनी त्र्यंबक तहसीलदार मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण योजना संदर्भात पाहणी दौरा केला. तसेच महिरावणी आणि आजूबाजूच्या ग्रामपंचायतीत शासनाकडून आलेल्या निधीचाही आढावा घेतला. परंतु त्र्यंबकेश्वर येथील बसस्टँड आणि त्र्यंबकेश्वर येथील मंदिर परिसराचा नगरपालिकेचा आढावा का घेतला नाही याबाबत तहसीलदार श्वेता संचेती, प्रतिभा संगमनेरे यांनी त्र्यंबकवास यांना अंधारात ठेवून फक्त निधी जिथे आहे तिथेच पाणी दौरा केला आहे का, असाही प्रश्न निर्माण होत आहे व त्र्यंबकेश्वर नगरपालिकेचे मुख्याधिकारी देवचक्के तर अनुपस्थित होते. येत्या सोमवारपासून श्रावणी पूर्व शुक्रवारी 2 ऑगस्ट 2024 रोजी महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास व पंचायत राजचे प्रधान सचिव एकनाथ डवले व जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी प्रभारी अर्जुन गुंडे आदी पदाधिकाऱ्यांनी त्र्यंबक तहसीलदार मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण योजनेसंदर्भात पाहणी दौरा केला. तसेच महिरावणी व आजूबाजूच्या ग्रामपंचायतीत शासनाकडून आलेल्या निधीचाही आढावा घेतला. परंतु त्र्यंबकेश्वर येथील बस स्टँड व त्र्यंबकेश्वर येथील मंदिर परिसराचा नगरपालिकेचा आढावा का घेतला नाही? याबाबत तहसीलदार श्वेता संचेती, प्रतिभा संगमनेरे यांनी त्र्यंबकवास यांना अंधारात ठेवून फक्त निधी जिथे आहे तेथीलच पाणी दौरा केला आहे का, असाही प्रश्न निर्माण होतोय व त्र्यंबकेश्वर नगरपालिकेचे मुख्याधिकारी देवचक्के तर अनुपस्थित होते. येत्या सोमवारपासून श्रावणी पर्व सुरू होत आहे. त्याच्या नियोजनाचे काय केले या प्रश्नाचे उत्तर संबंधित अधिकाऱ्यांनी द्यावे.